C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
सहकार क्षेत्रात नवा विक्रम प्रस्थापित करणाऱ्या संकल्प अर्बन पतसंस्थेने इतिहास घडवला आहे. राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार पटकावत संस्थेने आपल्या कार्यकुशलतेची झळाळी राज्यभर दाखवली आहे. हा मानाचा दीपस्तंभ पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेडच्या वतीने डेनिसन्स रिसॉर्ट, गोकर्ण, महाबळेश्वर येथे आयोजित भव्य सोहळ्यात प्रदान करण्यात आला. पुरस्कार वितरण सोहळ्यात राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, खासदार प्रभाकर कोरे, खासदार अण्णासाहेब जोले तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेखा लवांडे आदी मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराबद्दल संकल्प अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर केनेकर व उपाध्यक्ष अक्षय करंडे यांनी समाधान व्यक्त करत सांगितले की या यशात संस्थेचे संचालक मंडळ, विविध शाखांची सल्लागार समिती, संस्थेचे सरव्यवस्थापक, शाखाधिकारी, कर्मचारी वृंद यांच्यासह संस्थेचा ग्राहक वर्ग, सभासद यांचे महत्त्वाचे योगदान आहे, असे नमूद करून सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले. C C N news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.